माझं नाव आहे तानाजी किसन मालुसरे. नवी मुंबईत इच्छापूर्ती वधुवर सेवा केंद्रामध्ये मी स्टार्टिंगला रजिस्ट्रेशन केलं, त्याला माननीय श्री दत्तात्रय पाटील साहेब यांनी मला इच्छापूर्ती वधुवर सेवा ही सेवा म्हणजे काय आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. मला त्यांच्या बोलण्यातून असं अनुभवलं की माणसाच्या ज्या आत्म्यातून किंवा माणसाचा जो शरीरातला जो आत्मा आहे त्यापासून जो भावना आहे ती प्रत्येक व्यक्तीपर्यंत कशी पोचवली जाते ही त्यांच्या बोलण्यातून जाणवली. त्याच्यानंतर मला इच्छापूर्ती म्हणजे काय, त्या इच्छा आणि पूर्ती आणि एक आपुलकी अशी वाटली की इच्छा आणि पूर्ती ही वेगळी गोष्ट नसून इच्छापूर्ती ही एक अशी एक संस्था तयार झालेली आहे की त्या संस्थेमध्ये जे काम करणारे शाखेमधले जे संस्थाचालक प्लस जे टीमवर्क आहे त्यामध्ये कुठे ना कुठे तरी एक प्रेमाचा धागा आहे आणि ती आपुलकी आणि ह्याच पद्धतीनं ज्या ग्राहकामध्ये किंवा ज्या ज्या मुली मुलीचा बायोडाटा असेल किंवा मुलीचा फोटो असेल किंवा मुलाचा बायोडाटा असेल किंवा मुलाचा फोटो असेल, याच्यामध्ये कुठलाही हेरफेर न करता त्याच्यामध्ये आपुलकी, एक आपलेपणा आणि एक ही मुलगी आहे ती आपलीच मुलगी आहे, तो मुलगा आहे तो आपलाच मुलगा आहे, यांचं कुठे ना कुठे तर आयुष्यामध्ये धागेदोरे बांधून व्यवस्थित त्यांची लाईफ सेटल करण्याचं एक महत्त्वपूर्ण काम दत्तात्रय पाटील साहेब प्लस सदस्य यांना मी सर्वप्रथम यांना यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. समाजामध्ये जे घटस्फोटित आहेत, विधूर आहेत, जे व्हाईटनेस आहेत, ज्यांना समाज असा एक वेगळ्या नजरेने बघत असतो, त्यांच्यामध्येही एक जीवन जगण्याची नवीन संजीवनी तयार करण्याचं काम श्री दत्तात्रय पाटील साहेब करत आहेत. त्यांना मी त्यांचं मी हार्दिक अभिनंदन.
कुठे वाट बघत बसायला लागणार. अशामुळं प्रत्येक शाखांना मी सांगतो की दहावी बारावीच्या मुलांच्यासाठी जास्त काम करूया आपण. बी ए बी कॉमच्या मुली किंवा A B A B H M S असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, यांना काय म्हणजे मुली किंवा मिळायचं काय अवघड नाही आहे तसं. पण ज्या दहावी बारावीच्या मुलांच्यासाठी किंवा मुलींच्यासाठी काम आम्ही जास्ती करूया असं मी प्रत्येक शाखाला शाखेला किंवा दत्तात्रय पाटलांना सांगतो. आणि आज इथं जे वधु वर मेळावा होता त्या मेळाव्यात पण आम्ही बघितलो सगळं काय, दत्तात्रय पाटलांचं पण भाषण वगैरे झालं. पण आम्ही एक असा मोठा मेळावा करायचं की नाही याच्यासाठी आपण इथं मिटिंग घेत आहोत.
गेल्याच वर्षी एकविसावा विवाह सोहळा हा माझ्या मुलीचा इच्छापूर्तीमधूनच संपन्न झालेला आहे. इच्छापूर्तीबद्दल सांगायचं म्हणजे एकदम पूर्ण ग्रामीण आणि शहरी भागात अत्यल्प कालावधीत एकदम सुसज्ज आणि सुंदर भरारी घेतली आहे इच्छापूर्तीनं, जो की पूर्ण महाराष्ट्रभर आता सर्वांच्या तोंडात एकच शब्द आहे, तो म्हणजे इच्छापूर्ती, इच्छापूर्ती वधुवर.
इच्छापूर्तीमध्ये वेगळं असं काय आहे, तुमचं वैशिष्ट्य काय आहे? तर मलाही सांगताना थोडा अभिमान वाटला की आपली फी फक्त दोन हजार रुपये आहे. त्याच्यामध्ये आपण लग्न ठरलं की कोणतेही पैसे घेत नाही, पण आपल्या इच्छापूर्तीमध्ये एकही रुपये न घेता फक्त प्रवेश फी घेऊन त्यांना मोफत सेवा दिली जाते. दुसरी गोष्ट, हे आत्ताचं युग जे आहे हे संगणकीय युग आहे. त्याबरोबर आपले जी इच्छापूर्तीची जी वेबसाईट आहे किंवा ॲप्लिकेशन आहे त्याद्वारे प्रत्येक कस्टमरला घरी बसून घरी बसून प्रत्येकाला स्थळं, मुली किंवा मुले हे पा पाहायला मिळतात.
असं.
दुसरी गोष्ट, आठशे ते नऊशे मुली आणि तेवढीच मुलं पण आहेत. एवढा असंख्य बायोडाटा असणारा हा हे आपलं इच्छापूर्ती जे आहे केंद्र, ते असंच इथून पुढे पण कार्यरत राहो, असंच आत्ता जे आहे याच्यापेक्षा पण भरभराटीला येवो ही आपली इच्छा आहे.
तर आपल्या सिस्टीम काय की आपण पालकांसंग बोलत नाही, त्याच माणसानं पालकांसंग बोलायचं. मुलगीचा वडील असेल तर मुलाच्या वडिलांसंग डायरेक्ट कम्युनिकेशन होईल, मुलाचा वडील असेल तर डायरेक्ट मुलीच्या वडिलांशी कम्युनिकेशन होईल. तर शाखावाल्यांचं काय काम आहे, तर पर्टिक्युलर बोलायचं आहे कसं की त्याचं त्याला चांगल्या मुलीचं एखादं स्थळ मिळून जाईल. शाखावाल्यांना फक्त हे कसं बोलायचं आहे, नमस्कार मी वैभवराज भोसले बोलतोय, या नंबरची मुलगी तुमची बघितली छान आहे, काय साधारणतः अपेक्षा आहेत? तर ते सांगतात की आम्हाला असं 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 स्थळ पाहिजे आम्हाला. तर ठीक आहे, छान वाटली मुलगी, या नंबरचा बायोडाटा तुमच्या मुलीच्या शिक्षणाशी माझ्या मुलाचा बायोडाटा जुळतोय, बघून घ्या, या नंबरचा बायोडाटा माझ्या मुलाचा आहे, बघून घ्या, छान वाटलं तर आम्ही तुमच्याकडे येतो ना, तुम्ही आमच्याकडे या. सिंपल फंडा, एवढं सांगायचं लोकांना जे आपण आपल्याला आहे ते. आता बाकी मॅन्युअल जे करतात ते स्वतः वन टू वन जायचं, दाखवायचं, कुणाला वाईट म्हणत नाही, आपण किती चांगला एवढंच मला सांगायचं, कारण काय प्रत्येकाचा कामाचा भाग आहे तो, त्यातनं सुद्धा त्यांनी मॅन्युअलमध्ये सुद्धा यश मिळवलेलं आहे, असं काही नाही. पण आज आपण लोकल लेवलला ह्या सगळ्या गोष्टीचा पायंडा पडताना एवढं सोपं नाही, फक्त अवघड सुद्धा नाही, फक्त माध्यम वापरली तर.
बरोबर.
वधूवरांच्याकडे आता व्हॉट्सअपचे ग्रुप जादा झाले आणि लोकांना वाटते की आपलं लग्न जमतं या फ्रीमध्ये आपल्याला स्थळ मिळते. तो डाटा काय होतोय तसाच जी बी होऊन वाढत जातोय, कोण कोणाला कॉन्टॅक्ट करत नाही आणि ते तसंच वय वाढत जाते. या लग्न जमवण्यासाठी मध्यस्थ कोणतरी असावं लागतोय, फोन करणार कोणतरी असावं लागतोय. तर हे माध्यम हे मध्यस्थ वधुवर सूचक मंडळी करत असतात, आपण पण करत आहे. तर व्हॉट्सअपवर जे डाटा फिरत असतात त्याच्यावरून लग्न जमतंय असं काय नाही. तुमचा डाटा हा प्रॉपर माणसाच्या प्रॉपर माणसाकडे तो गेला पाहिजे, त्यांना तुम्हाला लाईक केलं पाहिजे. एकमेकाला जर तुम्हाला एकमेकाने एकमेकाला पसंत केलं तरच लग्न जमते. Otherwise you should have to see another person. बरोबर. जर तुम्ही नाही बघत बसला तर घरीच बसला, मला माझ्या मुलीला स्थळ येईल चांगलं, नाही येणार, सुचवलं पाहिजे कोणीतरी एकमेकाला, एकमेकाचं कोणाला तरी स्थळ सुचवलं पाहिजे तरच लग्न जमते. अन्यथा मुलांची वय वाढत जातात आणि मग बिन लग्नाचं राहावं लागतं किंवा वय वाढलं तर वेध विधवा चालतंय, विधूर चालतंय, घटस्फोटित चालतंय, मुलं असल्याला चालतंय, मूल नसल्याला चालतंय, असं गणित होऊन बसतंय. आई वडिलांच्या डोक्याला पण तो ताप त्रास होतोय. दुसरी गोष्ट, जर हे वधूवर संस्थेकडे न येण्याचा ड्रॉबॅक जो तोटा होतोय, मुलांची वय वाढत जात आहेतच, परस्पर जे फिरतायत डाटा घेऊन चक्र मारून, तर त्यात काय होतंय, रस्ते जास्त झालेत फास्ट आणि वाहने पण फास्ट झाले. त्यामुळं आपण जर किती जरी व्यवस्थित चाललो तरी एखादा येऊन आपल्याला धडकतोय, त्यात अपघाताचं प्रमाण वाढतंय. मराठा समाजानं हे केलं पाहिजे की लग्न जमलं समजा तर पत्रिका हे वाटणं, आता व्हॉट्सअपचे हे मेसेज झाले, फोन फोनवरनं तुम्ही निमंत्रण देऊ शकताय, पत्रिका वाटायचं एक मराठा समाजानं बंद पाहिजे.